मित्रांनो, भारत पाकिस्तान या देशांमध्ये वाढलेल्या तणावात अमेरिकेने मध्यस्थी केली, ज्यानंतर भारत पाकमध्ये युद्ध बंदीचा निर्णय घेण्यात आला. पण भारताच्या या निर्णयावरून अनेक भारतीयांनी काही राजकीय नेते मंडळींनी नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी याच मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खरं तर राजीनामा दिला पाहिजे, पण त्यांनी हा निर्णय का घेतला हेही सुद्धा सांगितले पाहिजे, अशी मागणी राऊतांनी केली आहे. त्याशिवाय आमचे दुर्दैव आहे की आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखे नेतृत्व मिळाले, असे म्हणत राऊतांनी पंतप्रधान मोदींवर टीकास्त्र डागले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी रविवारी अकरा मे रोजी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की डोनाल्ड ट्रम्प यांनी यांची मध्यस्थी करून केंद्र सरकार पाकिस्तान की भारतातील लाडक्या उद्योगपतीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. केंद्र सरकारने ट्रम्प यांची मध्यस्थी स्वीकारली, पण ट्रम्प आहेत कोण यामध्ये भारताचे नुकसान झाले आहे. जम्मू काश्मीरातील राजौरी पुंछ या गावामध्ये या गावांचे नुकसान झाले आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यात वीस नागरिक ठार झाले आहेत. ट्रम्प यांची मध्यस्थी जगात मान्य केली जात असेल तर त्यांनी इस्रायल या गाझातील युद्ध का थांबवले नाही? गाझापट्टीमध्ये लहान मुलं, वृद्ध महिला बेचारी राख झाले. एक देश उद्ध्वस्त केला आणि ट्रम्प हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे राहिले. पण मोदींचे मित्र ट्रम्प भारताच्या पाठीशी उभे राहिले नाही, असेही यावेळी राऊत म्हणाले. तसेच सव्वीस महिलांचे कुंकू पुसणारे सहा दहशतवादी कुठे आहेत? जोपर्यंत या सहा दहशतवाद्यांचा खात्मा होत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर पूर्ण होणार नाही. आमचे दुर्दैव आहे की आम्हाला मोदींसारखे नेतृत्व मिळाले आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षातील लोकांनी मोदींचा राजीनामा मागितला पाहिजे. मोदींना पदावर राहण्याचा अधिकार नाही. त्यांनी देशाचा विश्वासघात विश्वासघात केला आहे. सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा मागायला पाहिजे. पहलगाम येथे हल्ला करणारे सहा अतिरेकी आजही सापडलेले नाहीत. अमित शाह गृहमंत्री असताना सव्वीस महिलांचे कुंकू पुसले गेले. शहांना पदावर राहण्याचा अधिकार नाही. मोहन भगत राष्ट्रभक्त असतील तर त्यांनी शहा यांचा राजीनामा मागायला पाहिजे, अशी मागणीच यावेळी खासदार संजय राऊत यांनी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.